नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पर मित्रांनो महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो आज तारीख आहे चार नोव्हेंबर आणि चार नोव्हेंबरच्या रोजचे आपण वीस प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो कोणतीही परीक्षा असू दे, मराठी उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना कोणतीही परीक्षा असू दे स्पर्धा परीक्षेसाठी मदत व्हावी. चालू घडामोडी. मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो आपण सुरू करतोय आजचे चार नोव्हेंबरचे प्रश्न. मित्रांनो कालचा प्रश्न असा होता की कोणता देश आसियानचा अधिकृतपणे अकरावा सदस्य देश बनला आहे? याचं उत्तर होतं तिमोर लेस्ते. लक्षात ठेवा, उत्तर आहे तिमोर लेस्ते. मित्रांनो हा पॉइंट खूप महत्वाचा आहे, कधीही पेपरला येऊ शकतो, इम्पॉर्टंट पार्ट आहे. सांगा आजचा पहिला प्रश्न, श्रीहरिकोटामधून प्रक्षेपित होणाऱ्या भारतातील सर्वात वजनदार संप्रेषण उपग्रहाचे नाव काय आहे? तर हे नाव होतं C M S zero three हे त्याचं नाव होतं. ठीक आहे, लक्षात असू दे, सर्वात वजनदार संप्रेषण उपग्रह हा लक्षात ठेवा, पहिल्यांदा भारताने इतका वजन प्रक्षेपित केलेला उपग्रह आहे. इन डिटेल पाहूया. भारतीय म्हणजे इस्रोने देशातील सर्वात वजनदार संप्रेषण उपग्रह C M S zero three प्रक्षेपित करण्यास सज्ज झाली आहे. इस्रो दोन नोव्हेंबर रोजी श्रीहरिकोटा येथे सतीश धवन अंतराळ केंद्रातून C M S zero three communication उपग्रह प्रक्षेपित केले आहे. C M S zero three एक मल्टी बँड लष्करी संप्रेषण उपग्रह आहे, ज्याला G S G S T seven R असेही म्हणतात. तो देशातील सर्वात शक्तिशाली rocket launch vehicle mark three L V M द्वारे प्रक्षेपित केला जाईल, है ना, लक्षात ठेवा केलेला आहे. आणि त्याचं नाव G S T seven R पण आहे. आणि टार्गेट काय मित्रांनो, मल्टी बँड लष्करी संप्रेषण उपग्रह आहे. इस्रो जर पाहायला गेलं, स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर, मुख्यालय बंगळुरू कर्नाटक, अध्यक्ष व्ही नारायणन. भारताचे पहिले मानवी अंतराळ मोहीम गगनयान दोन हजार सत्तावीस मध्ये सुरू करण्याची अपेक्षा आहे. आणि इस्रोने एकोणतीस जानेवारी रोजी श्रीहरिकोटा येथे सतीश धवन अंतराळ केंद्रातून शंभरावे अभियान सुरू केले. लक्षात ठेवा, शंभरावे अभियान सुरू केले, तारीख आहे एकोणतीस जानेवारी. एक्स्ट्रा दोन पॉइंट आहेत, माहित असावं. दुसरा प्रश्न, राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार पंचवीस चे विजेता कोण आहे? सर्वांना माहिती आहे, मी सुद्धा काल हा प्रश्न घेतला असा पुन्हा घेतला आज, सोनू निगम आहे. तर कारण घ्यायचा मूळ उद्देश काय आहे की लता मंगेशकर पुरस्कार दोन प्रकारे आहे, एक महाराष्ट्र राज्याचा आहे आणि एक मध्य प्रदेश सरकारचा आहे. आपण डिटेल पाहूया हा काही आहे. मित्रांनो प्रसिद्ध पार्श्वगायक सोनू निगम पुरस्कार देणे संस्था मध्य प्रदेश सरकार, म्हणजे सोनू निगम यांना हा जो पुरस्कार मिळालाय तो मध्य प्रदेश सरकारने दिलाय. याची सुरुवात झाली एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला, लक्षात ठेवा. ठीक आहे, या पुरस्काराचा उद्देश सुगम संगीत क्षेत्रामध्ये कलात्मक उत्कृष्टतेला प्रोत्साहन देणे हा आहे.
हिंदी चित्रपटसृष्टीतील आणि भारतीय संगीत क्षेत्रातील प्रतिष्ठित कलाकारांना हा पुरस्कार दिला जातो. पहिले विजेते आहेत प्रसिद्ध संगीतकार नौशाद आहेत, लक्षात ठेवा. मागील वर्षाचा पुरस्कार के एस चित्रा यांना मिळाला आणि काही पूर्वीचे विजेते किशोर कुमार, आशा भोसले, ए आर रहमान यांना मिळालेला आहे. ठीक आहे, काय असतं पुरस्कारामध्ये की मानपत्र असतं, सन्मान चिन्ह असतं आणि साधारण पाच लाख रुपये रक्कम असते. ठीक आहे, लक्षात असू दे. कुणाचा पुरस्कार सोनू निगमला भेटला? मध्य प्रदेश सरकारचा आहे. आजचा तिसरा प्रश्न, अलीकडे प्रसिद्ध झालेल्या ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स मध्ये दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? भारताचा कितवा क्रमांक? तर भारताचा चौथा क्रमांक लागतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि काही नंबर्स आहेत भारताचे. जागतिक उपासमार एकशे दोन, हेनले पासपोर्ट मध्ये पंच्याऐंशी, ग्लोबल डिजिटल नॉमेड मध्ये भारत अडतीसावा, जागतिक नवोन्मेष निर्देशांकामध्ये भारत अडतीसावा, जागतिक जीवन कार्य संतुलन निर्देशांकामध्ये भारत बेचाळीसवा, जागतिक स्पर्धात्मक क्रमावर भारत एक्केचाळीसवा, नुम्बो सेफ्टी इंडेक्स रिपोर्ट मध्ये भारत एकोणपन्नासवा जागतिक लेवलला, लिंग लिंगभेद अहवाल पंचवीस भारत एकशे एकतीसावा, जागतिक शांतता एकशे पंधरावा, शाश्वत विकास ध्येयमध्ये भारत नव्याण्णवा, ऊर्जा संक्रमण निर्देशांकामध्ये भारत एकाहत्तरवा, हवामान बदल कामगिरीमध्ये भारत दहावा, जागतिक आनंद क्रमावर भारत एकशे अठरावा, जागतिक दहशतवाद भारत चौदावा, प्रेस स्वातंत्र्य निर्देशांकात भारत एकशे एकावन्नवा, भ्रष्टाचार धारणा निर्देशांकात भारत शहाण्णवा आहे. म्हणजे भारताचे इतके सर्व क्रमांक आपल्याला महत्वाचे आहेत. कोणता पेपर, कोणत्या पेपरला कोणता प्रश्न कधी येऊ शकतो आपण काही सांगू शकत नाही, त्यासाठी एखादा पॉइंट आपण लिहून ठेवत जा. पुढं चौथा, भारताची चौऱ्याण्णवे रामस्थळ कोणत्या राज्यात सुरू झाले आहे? मित्रांनो येथे ऑप्शन जरा चुकलेले आहेत, लक्षात असू दे. चौथ्या प्रश्नाचे ऑप्शन चुकलेले आहेत. याचं उत्तर आहे बिहारमध्ये चौऱ्याण्णव रामस्थळ आहे. मित्रांनो थोडं क्लिअर करतो इथे, ठीक आहे. उत्तर काय याचं? बिहार आहे. ठीक आहे, ओके. चौऱ्याण्णव रामस्थळ गो गोगाबिल तलाव बिहार. बिहारमध्ये रामस्थळ आता सहा झाले आहेत, भारतात चौऱ्याण्णव आहेत. भारतात एकूण क्षेत्र तेरा लाख साठ हजार आठशे पाच हेक्टर आहे. रामसर करार दोन फेब्रुवारी एकोणीशे एकाहत्तर, रामसर इराण. ठीक आहे, मुख्यालय स्वित्झर्लंडमध्ये, ग्लेंट स्वित्झर्लंड. पहिले स्थळ भारतातलं चिल्का सरोवर ओडिशा आणि केवलादेवी राजस्थान. सर्वात मोठे सुंदरबन पश्चिम बंगाल भारतातलं. सर्वात लहान रेणुका तलाव हिमाचल प्रदेश, लक्षात ठेवा. रेणुका तलाव हिमाचल प्रदेश लक्षात ठेवा. सर्वाधिक स्थळे असलेले राज्य तमिळनाडू वीस आहेत. जागतिक पाणथळ दिन दोन फेब्रुवारी जग भारत आणि जगात भारताचा क्रमांक तिसरा लागतो. कितवा लागतो? तिसरा लागतो, लक्षात असू दे.
नेक्स्ट आहे पाचवा प्रश्न, अभिषेक नायर यांना कोणत्या संघाच्या प्रमुख मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आलेले आहे? तर लक्षात असू दे, कलकत्ता नाईट रायडर्सचे मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आलेले आहे. कलकत्ता नाईट रायडर्सचे I P L सव्वीस साठी भारतीय संघाचे माजी सहाय्यक प्रशिक्षक अभिषेक नायर यांची मुख्य प्रशिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सहावा प्रश्न, पंजाबमध्ये मुख्यमंत्री तीर्थ योजनेचा दुसरा टप्पा कोणी सुरू केला आहे? तर उत्तर पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, भगवंत मान आणि अरविंद केजरीवाल दोघांनी केलेला आहे. ठीक आहे. सातवा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा छप्पनवा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कुठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर तो केला जाईल गोवामध्ये तो आयोजित केला जाईल. इंडिव्हिज्युअली पाहूया इतर काही गोष्टी. फाईव्ह पंचवीस गोवा आशिया पॅसिफिक अपघात तपास गट भारत, ग्लोबल फिनटेक फेस्ट मुंबई, आठवी I S बैठक दिल्ली, इंडो पॅसिफिक प्रादेशिक संवाद पंचवीस नवी दिल्ली, अठ्ठावीसवे ई गव्हर्नन्स परिषद विशाखापट्टणम, भारतीय आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद नवी दिल्ली, रायसीना डायलॉग नवी दिल्ली, जागतिक सागवान परिषद कोची केरळ, पाचवी कोस्ट गो गार्ड ग्लोबल समिट सत्तावीस चेन्नई, आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे दुसऱ्या बिमस्टेक बंदरचे उद्घाटन करण्यात आले आणि जगातील सर्वात मोठे मनोरंजन संमेलन मुंबई महाराष्ट्रात आयोजित करण्यात आलेलं आहे. आठवा प्रश्न पाहतोय, वर्ल्ड फूड प्राइज फाउंडेशन खाली कोणाला टॉप ॲग्री फूड पॉयनियर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर संजीव कपूर यांना सन्मानित करण्यात आले. मित्रांनो, इतर काही आपण म्हणजे आपल्याला भाग बघता बघता संजीव कपूरचा एक महत्वाचा पार्ट आहे तो आपल्याला सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. नववा प्रश्न, कोणत्या I N S जहाजाने भारत आणि मॉरिशस दरम्यानचे अठरावे संयुक्त जलविज्ञान सर्वेक्षण पूर्ण केले आहे? तर I N S सतलजने पूर्ण केलेलं आहे. ठीक आहे. भारतीय नौदलाच्या हाय हायड्रोग्राफिक सर्वे शिप श्रेणीतील एक अत्याधुनिक जहाज आहे, त्याचा पेनंट पेनंट क्रमांक जे सेव्हन्टीन. हे जहाज सतलज नदीच्या नावावरून नामांकित करण्यात आले. हे जहाज भारतीय नौदलाच्या सदर्न नेव्हल कमांड अंतर्गत कार्य करते आणि बांधकाम जी आर एस सी म्हणजे काय, garden garden Reach Ship Builders and Engineers Calcutta यांनी केलेलं आहे. या सर्वेक्षणामुळे महाराष्ट्र मॉरिशसच्या नील अर्थव्यवस्थेला पाठिंबा देण्यास सागरी चार्टिंग, किनारी नियमन, संसाधन व्यवस्थापन, पर्यावरण नियोजन नियोजनात मदत होईल, लक्षात असू दे. दहावा प्रश्न, नुकतेच नाईटहूड मिळालेले जेम्स अँडरसन कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑब्व्हियसली जेम्स अँडरसन कोण ओळखत नाही, ते क्रिकेटशी संबंधित आहे. क्रिकेटमधील सेवांसाठी जेम्स अँडरसन यांना नाईटहुड प्रदान करण्यात आला. इंग्लंडचा महान वेगवान गोलंदाज जेम्स अँडरसन यांना अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी नाईटहुड प्रदान करण्यात आला. क्रिकेटमधील सेवांसाठी जेम्स अँडरसन यांना नाईटहुड प्रदान करण्यात आला, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं अकरावा प्रश्न, कोणत्या मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाला सॉरी केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी कधी दिली? तर उत्तर आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी दिली आहे. बारावा प्रश्न, भारतातील पहिला केबल सस्पेन्शन ग्लास ब्रिज कोणता आहे? तर बजरंग सेतू आहे, लक्षात असावा. तेरावा प्रश्न, उद्धव उत्सव पंचवीस आंतरराष्ट्रीय नृत्य व संगीत महोत्सव कुठे झाला आहे? तर मध्य प्रदेश राज्यात तो झालेला आहे. चौदावा प्रश्न, निवी जगातील पहिली पाच ट्रिलियन डॉलर बाजार मूल्य असलेली कंपनी ठरली, ती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर गेमिंग आणि ए आय चिपशी संबंधित आहे. पंधरावा प्रश्न, भारताचा नव्वदवा बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण ठरला आहे? तर उत्तर आहे इलमपर्थी ए आर ठरलेले आहे. सोळावा प्रश्न, जगातील पहिली सी एन जी स्कूटर कोणत्या कंपनीने तयार केली? तर टी व्ही एस ने तयार केली आहे. सतरावा, माजी क्रिकेटपटू मोहम्मद अझरुद्दीन यांनी कोणत्या राज्यात मंत्रिपदाची शपथ घेतली? तर तेलंगणा राज्यात घेतलेली आहे. अठरावा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला केंद्रीय वेतन आयोगाच्या अध्यक्ष कोण झाल्या आहेत? तर न्यायमूर्ती रंजना प्रभाकर देसाई. पेपरला प्रश्न काही येऊ शकतो, आठव्या जरी म्हटलं तर उत्तर काय आहे? रंजना प्रभाकर देसाई. आणि पहिल्या महिला म्हणून विचारलं तर रंजना प्रभाकर देसाई आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. कारण की आतापर्यंत आठ वेतन आयोग झाले, एकही अध्यक्ष महिला नव्हती, पहिल्यांदा झालेला आहे. ठीक आहे. फाइंडिंग होम अगेन ही पहिली कादंबरी कोणत्या लेखिकाची आहे? तर रिचा शर्मा यांची आहे. विसावा प्रश्न मित्र हो आपण पाहतोय. ठीक आहे, हो, इंग्लंडचा कोणता गोलंदाज नाईटहुड पदवीने सन्मानित झाला? तर जेम्स अँडरसन झालेला आहे. आणि मित्रांनो आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, दोन लिडा लढाऊ विमानातून मधून उडण्या उडान घेणाऱ्या पहिल्या भारतीय राष्ट्रपती कोण ठरले ठरल्या? ऑप्शन आहे प्रतिभा पाटील, रामनाथ कोविंद, द्रौपदी मुर्मू, ए पी जे अब्दुल कलाम. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.